पूर्ण हिंदू धर्मामध्ये गेलेला आहे. म्हणजे जन्मानं ते मुस्लिम आहेत म्हणून त्यांचा अंत्यविधी हा मुस्लिम प्रथेप्रमाणे व्हायला पाहिजे असं मुस्लिम समाजाचं मत होतं. आणि हिंदू समाजाचं मत होतं की ते जन्मानं जरी मुस्लिम असले तरी कर्मानं मात्र ती हिंदू आहे. त्यांनी कर्म हे हिंदू धर्मामध्ये त्यांनी केलेलं आहे. हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, वारकरी संप्रदायाचा संतांचा प्रचार करण्यासाठी त्यांनी कार्य केलेले आहे. म्हणून त्यांचा असणारा जो अंत्यविधी आहे तो हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्हाला करायचा आहे. आता तिथं महत्वाची भूमिका आम्हाला पार पाडायची होती पोलिसांना.
हे आहेत योगेश गायके. योगेशजी गायके पोलीस कर्मचारी आहेत. घनसावंगी येथील पोलीस स्टेशनला ते कार्यरत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते स्वतः कीर्तनकार आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट संगीत दिग्दर्शक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसिद्ध गायक आहेत. ताजुद्दीन महाराज हे घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरीचे होते हे सर्वांना माहीतच आहे आणि म्हणूनच गायके महाराजांचा त्यांच्याशी चांगला संपर्क होता. ताजुद्दीन महाराज हे जन्मतः मुस्लिम होते, परंतु त्यांनी त्यांचं जीवन हिंदू म्हणून जगले. पण शेवटी अंत्यविधी हा हिंदू म्हणून व्हावा की मुस्लिम म्हणून व्हावा याचा वाद पेटणार होता आणि हा वाद मोठा होऊ शकतो याची कल्पना देखील पोलीस मंडळींना होती. त्यामुळे तिथे कायदा व सुव्यवस्था कायम करणं, बाधित ठेवणं अत्यंत महत्त्वाचं व जिकिरीचं काम होतं आणि ते तसंच त्याच महत्त्वाने आणि त्याच शिस्तीने घनसावंगीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पतंगे साहेब व त्यांचे सहकारी आणि योगेशजी गायके यांनी पार पाडले. बघूयात काय म्हणत आहेत योगेश गायके.
ताजुद्दीन बाबाचा असणारा जो अंत्यविधी आहे तो अंत्यविधी त्यांचा असणारं जे मूळ गाव आहे ते बोधलापुरी या गावी त्यांचा अंत्यविधी संपन्न झाला. विशेषतः औरंगाबाद येथे सुद्धा ते वास्तव्यास होते, परंतु त्यांचं असणारं जे मूळ गाव आहे, त्यांचे असणारे बंधू, आई, वडील हे सर्वजण बोधलापुरीला राहणारे, म्हणून त्यांचा असणारा जो अंत्यविधी तो बोधलापुरी येथे संपन्न झाला. त्यांच्या अंत्यविधीमध्ये प्रत्यक्ष मी उपस्थित होतो, कारण माझं असणारं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या अंडरमध्येच बोधलापुरी हे गाव येतं, म्हणून मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित होतो. आणि मला माहीत होतं की हा असणारा जो प्रसंग आहे बोधलापुरीचा, तो प्रसंग म्हणजे तिथं हिंदू येणार आहेत, मुस्लिम येणार आहेत आणि सर्वात महत्वाचं तिथलं असणारं जे कार्य आहे ते पोलिसांचं राहणार आहे. तिथला असणारा सर्वात महत्वाचा दुवा हा पोलीस राहणार आहे. सर्वात महत्वाची असणारी जी भूमिका आहे ती भूमिका पोलीस डिपार्टमेंटला पार पाडावी लागणार आहे, कारण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो अशी आम्हाला दाट शक्यता होती. म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही सकाळी सकाळीच त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. मग ताजुद्दीन बाबाचा असणारा जो देह आहे तो त्या ठिकाणी आला.
त्या ठिकाणी हिंदू समाजाने बहुसंख्य गर्दी केली आणि मुस्लिम समाजानंही त्या ठिकाणी बहुसंख्य गर्दी केली. मुस्लिम समाजाचे काही असणारे अनुयायी म्हणत होते की ताजुद्दीन महाराजांचा असणारा जो जन्म आहे तो मुस्लिम समाजामध्ये झालेला आहे, मुस्लिम धर्मामध्ये झालेला आहे, म्हणून त्यांचा असणारा जो अंत्यविधी आहे तो मुस्लिम धर्माच्या रीती आणि रिवाजाप्रमाणेच आम्हाला करायचा आहे, कारण त्यांचा जन्म हा आमच्या समाजात झालेला आहे. हिंदू धर्मातील लोक म्हणत होते की ताजुद्दीन महाराजांचा असणारा जो कालखंड आहे, त्यांचा असणारा जो कर्मयोग आहे तो पूर्ण हिंदू धर्मामध्ये गेलेला आहे, म्हणजे जन्मानं ते मुस्लिम आहेत म्हणून त्यांचा अंत्यविधी हा मुस्लिम प्रथेप्रमाणे व्हायला पाहिजे असं मुस्लिम समाजाचं मत होतं. आणि हिंदू समाजाचं मत होतं की ते जन्मानं जरी मुस्लिम असले तरी कर्मानं मात्र ते हिंदू आहेत, त्यांनी कर्म हे हिंदू धर्मामध्ये त्यांनी केलेलं आहे. हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, वारकरी संप्रदायाचा संतांचा प्रचार करण्यासाठी त्यांनी कार्य केलेले आहे, म्हणून त्यांचा असणारा जो अंत्यविधी आहे तो हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्हाला करायचा आहे. आता तिथं महत्वाची भूमिका आम्हाला पार पाडायची होती पोलिसांना, कारण हे म्हणतायत की आमच्या विधीप्रमाणे करायचं, हे म्हणतायत अंत्यविधी आमच्या विधीप्रमाणे करायचं, मग नेमका तोडगा काय काढायचा? आमचे असणारे आदरणीय पतंगे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन घनसांगवी, अतिशय कुशाग्र असणारं एक मुत्सुद्दी असणारं व्यक्तिमत्व, अतिशय सुंदर रीतीनं प्रकरण साहेबांनी हँडल केलं. खरोखर साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमी. त्यासाठी आमचा असणारा जो घनसांगवी पोलीस स्टाफ आहे त्या घनसांगवी पोलीस स्टाफनं सुद्धा अत्यंत महत्वाचं आणि मोलाची असणारी त्या ठिकाणी भूमिका निभावली, कारण खूप मोठा इश्यू होणार होता त्या ठिकाणी. परंतु अगोदर मुस्लिम समाजाला आम्ही समजूत काढली की हे पहा, हा असणारा जो अंत्यविधी आहे तो आपल्याला पार पाडायचा आहे, म्हणून इथं लॉ अँड ऑर्डर होणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करायचं आहे. नंतर हिंदू असणारा जो समाज आहे त्यांनाही सांगितलं की लॉ अँड ऑर्डर होणार नाही, तुम्ही आम्हाला सहकार्य करायचं आहे. हिंदू समाजातील लोक म्हणले की आम्हाला असणारे जे प्रेत आहे ते आम्हाला काय करायचंय, आम्हाला त्याला अग्निडाग लावायचा आहे. आणि मुस्लिम समाजाचे लोक म्हणत होते नाही, प्रेत हे आम्हाला काय करायचंय, दफन करायचंय. मग आम्ही तोडगा काढला की मुस्लिम समाजाला सांगितलं की ठीक आहे, प्रेत दफन करू, तुमची इच्छा आहे प्रेताला अग्निडाग लावायचं नाही, नाही लावणार, दफन करू, काही प्रॉब्लेम नाही. आणि हिंदू धर्माचे पण दफन करत असताना आपण त्यांच्या माध्यमातून दफन करू, कोणाच्या, हिंदू धर्माच्या माध्यमातून. मुस्लिम समाजाने सांगितलं काही अडचण नाही, म्हणजे फक्त प्रेत दफन व्हायला पाहिजे, बस एवढी इच्छा. हिंदू धर्मातील असणाऱ्या जनमानसाला सांगितलं की ताजुद्दीन बाबा हे बालब्रह्मचारी होते, ते संन्याशी होते आणि एका आखाड्याशी निगडीत होते. संन्याशाला बहुतांशी त्यातला अग्निडाग लावला जात नाही, तर त्याचा दफनविधीच केला जातो, हे हिंदू धर्माचं शास्त्रही सांगतंय. म्हणून आपण याचा असणारा जो अंत्यविधी आहे यांचा तर दफनविधीप्रमाणेच करू. आता शास्त्र सांगितल्यानंतर ते म्हणाले काहीच अडचण नाही म्हणे.
पण रीतिरिवाज आमच्या पद्धतीने होणार, आम्ही बसवणार, प्रेताला आम्ही बसवणार, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसरा असणारा प्रश्न मुस्लिम समाज, त्यांना सांगितलं की दफनविधी करूया. आता पुढं ते म्हणे आम्हाला नमाज अदा करायची, करा, नमाज अदा केली. आता पुढं आम्हाला खांदा लावायचा आहे म्हणे, खांदा लावा, खांदा लावला. आता पुढं आमच्या असणाऱ्या ज्या महिला आहेत, पुरुष वर्ग आहे, ते सगळं असणारे जे आहेत जनमानसं, ते सगळे यांना एकदा पाहून जातील. पहा, सगळ्यांनी पाहिलं, त्यांचा पूर्ण कार्यकाळ संपला. म्हणलं आता काही राहिलंय? ते म्हणे आता आमची अजिबात काही इच्छा नाही, फक्त आता दफन व्हावं. मग आता हिंदू धर्मातील असणारे जे लोक होते त्यांना सांगितलं की आता तुमचा असणारा जो हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे जो असणारा तुमचा विधी आहे तो तुम्ही संपन्न करा. मग त्यांनी त्यांच्या विधीप्रमाणे पूर्णतः प्रार्थना वगैरे म्हटणं आणि वैदिक पद्धतीनं त्यांचा पूर्ण विधी त्यांनी पार पाडला. सगळे असणारे तिथं जे हिंदू धर्मातील लोक आहेत त्यांनीही त्यांचं दर्शन केलं आणि त्यानंतर तो असणारा जो दफनविधी आहे हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे तो दफनविधी पूर्णतः पार पडला. कसल्याही स्वरूपाचा लॉ अँड ऑर्डर त्या ठिकाणी निर्माण झाला नाही. या ठिकाणी खरोखर की तिथं असणारा जो हिंदू समाज आहे, तिथं असणारा जो मुस्लिम समाज आहे, त्या दोघांनीही पोलिसांना ओळखून घेतले. खरोखर हिंदू समाजाचेही करावे तेवढं कौतुक आणि करावं तेवढं धन्यवाद कमी आहेत. मुस्लिम समाजाचे करावे तेवढे कौतुक आणि करावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. कारण दोघांनीही त्या ठिकाणी वातावरण पाहता दोघांनीही समजून घेतलं आणि तो जो असणारा अंत्यविधी आहे की तो अत्यंत शांततेमध्ये पार पाडला. मी खरोखर हिंदू समाज असेल, मुस्लिम समाज असेल, दोघांची अंतःकरणातून धन्यवाद मानतो. आणि बाबांना, जे आपले ताजुद्दीन महाराज आहेत, तर त्यांना सुद्धा अंतःकरणातून अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि दोन शब्द संपवतो.